आपल्या सर्वांचे मार्गदर्शक विकास पुरुष आदरणीय काका, ज्यांनी तुम्हाला आजपर्यंत खूप चांगल्या पद्धतीने बंधुत्वाच्या नात्यानं ज्यांनी सांभाळलं ते नाना, तात्या, दिलीप नाना, सन्माननीय सर्व व्यासपीठ, खासदार ताई, खासदार ताईंचं तेव्हा नाव घेतलं नव्हतं मी, नंतर माझ्या ध्यानात आलं होतं. भगरे सरांच्या खासदार ताई, जरा नमस्कार करून घ्या ना. उपस्थित सर्व बंधू भगिनी, तरुण मित्र, पत्रकार मित्र, मी आपल्याला एक विनंती करेन की मला नव्हतं वाटत की बाबा इथं एवढं चांगलं स्पीच देणारी आमची मंडळी आहे आज, पण दीपक भाऊचं जर स्पीच पाहिलं, लक्ष्मण भाऊचं स्पीच पाहिलं, बोलणं काय धडकेबाज बोलणं आहे, आणि त्यांनी एवढी मला हवा भरून दिली.
सनी भाई फोन करतो तुला, फ्री झाला का?
पण मी तुम्हाला दोघांना एक एक जबाबदारी देतो, मी जिथं गेलोय तिथं मला आदिवासीचा नेता सांगितलं जातं, पण नेता आतापर्यंत मी माझ्या स्किलनं झालो कदाचित, माझ्या मतदारसंघातून मला निवडून दिला, त्याच्यात मला अजून काही मोठं करायचं असेल तुम्हाला तर तुम्हाला यांना सगळ्यांना निवडून द्यावं लागेल, तर मी खरा नेता होईल.
दोन मिनटं पकड, एक मिनिट असं पकड, दोन मिनिट लगेच दे दे.
नाही तर माझ्याजवळ माझेच काही नसतील तर माझा काय उपयोग आहे. पण एक माझा विश्वास आहे तुमच्यावर, माझ्या समाजावर नाना विश्वास आहे. मला अक्षरशः महाराष्ट्रातून काही तरुणांचे फोन येतात, साहेब आपले असे असे कॅन्डिडेट उभे आहेत, आता इथं आपल्याला आदिवासी समाजाला सहा जागा आदिवासी समाजाच्या राखीव आहे नगरसेवकसाठी, आणि एक अभिमानाची गोष्ट आहे का पहिल्यांदा आपल्या नाशिक जिल्ह्यात आपल्या आदिवासी समाजाचा नगराध्यक्ष होईल, आणि त्याचं श्रेय तुम्हाला मिळणार आहे, त्याचं क्रेडिट तुम्हाला मिळणार आहे, आणि तेव्हा मी मोठा होणार आहे. आहे समाजात अनेक ठिकाणाहून लोक म्हणतात तुम्ही एक करा ना, थोडीशी शुभेच्छा म्हणून मतदारांना विनंती म्हणून एखादी क्लिप टाका, आम्ही ती वाजवू. त्याच्यावर सुद्धा मला वाटतं का मी काहीतरी देणेदार आहे, समाजाचा लागेबांधे आहे. आणि म्हणून मग जशी जशी हवा मारतील तस तसा मी एवढा उडतो का चौथ्या माळ्यावरून सुद्धा उडी मारतो ना, हे फक्त हवा भरल्याचं प्रतीक आहे. म्हणून माझी विनंती आहे, विनोदाचा भाग जरी वेगळा असेल तरीही नानांच्या माध्यमातून, काकांच्या माध्यमातून पिंपळगावला ग्रामपंचायत होती हे कामांवरून तो कोणीच सांगणार नाही. हायवेला असा रस्ता नाही, हायवेला अशा क्वालिटीचा रस्ता तुम्ही जाताच ना, आमच्याही रस्त्याने जाताच, आमची शिव लागली का लगेच समजत दिंडोरी लागली.
बरोबर ना? पण करतो मी, ते सुद्धा करणार नाही, कारण माझ्याजवळ आदिवासी उपयोजनेचे फार पैसे आहेत, फार पैसे. आणि मग नगरपंचायत जर ती समजा उपयोजनेत किंवा आदिवासींच्या ताब्यात दिली तर तिथे एक वेगळा न्याय मिळत असतो. कोण सांगत होतं ना दीपक भाऊ, तुम्ही म्हणत होते का मंत्री गल्ली बोळात जातो. अरे मी गल्ली बोळात नाही, मला तो गर्व नाही, तो घमेंड नाही. आता तर मंत्री आहे, मी सगळ्या मंत्र्यांचा बॉस होतो एकदा, तरीही नाना ती कला वापरली. आपण कशाला प्रोटोकॉल पाळत बसायचा? जे काम तुम्हाला दोन महिन्यांनी चार महिन्यांनी होणार आहे, एकच चक्कर मारला तर दोन तासातच काम व्हायचं, कशाला बसून राहू? आजही मी मंत्री म्हणून सगळं पायऱ्यान पायऱ्या, रूम अन रूम सगळ्या अधिकाऱ्यांच्या तिथं जात असतो, मला काही वाटत नाही. आणि येतं माझ्या घरात जायचंय, माझ्या गल्लीत जायचंय, मला काय वाईट आहे? माझ्या माणसांची विनंती करायची आहे, मला काय वाईट आहे? आणि निवडून सगळी माझ्या पक्षाच्या घड्याळाच्या लोकांना निवडून आणायचं आहे. मी गल्लीत जाऊन मांडी घालून बसू शकतो, आता तरी तुम्ही खुर्च्या दिल्या, बसू शकतो, त्याला काय फरक पडतो? पण समाजाची जी नाळ आहे ती जशी यांनी जोपासलेली आहे तशीच भविष्यात देखील मी त्या ठिकाणी तुमचे जे काही प्रश्न आहेत, मग पहिला प्रश्न आहे, मी महाराष्ट्रभर पाहतो का ज्या आपल्या वस्त्या झाल्यात गायकवाड साहेब, आणि गायकवाड साहेब तसे प्रशासनातले रिटायर झालेला माणूस का ज्यांनी अनेक, म्हणजे ते मी सांगताना सांगत असतो, खडकासारखं काम केलंय त्यांनी. धोबी अनेक येतात, खडक बाजूला जातो का? किती चोपणीने ठोका, नाही तर गोदडे आपटा, नाही तर काही करा, खडक तोच. तसं अधिकारी राहिलेले आहेत ते. अनेक लोक शेटे साहेबांसारख्या माणसाच्या हातात हात घालून त्या ठिकाणी त्यांनी माझ्या माहितीप्रमाणे दहा पंधरा वर्ष त्या ठिकाणी काढले. इकडं चांदवडमध्ये काही दिवस काढले. आणि त्यावेळेला जे प्रशासनातली माहिती जसं नानांना आहे, काकांना आहे, आम्हा सगळ्यांनाही असेल कमी जास्त प्रमाणात, पण त्यांचं थेट टिपणीच त्यांच्या हातून व्हायची ना. इस्टिमेट आम्ही सांगायचं. आता जसं काकांनी उल्लेख केला, पंचवीस लाख रुपये काकांनी आमदार फंडातून दिले आणि पन्नास लाख रुपये तुमच्या सांस्कृतिक भवनाचे मिळाले. काका यांना तुम्ही शब्द देऊन टाका सगळ्या पिंपळगाववासी यांना, जेवढ्या आमच्या वस्त्या असतील तिथं तिथं तुम्ही जागा उपलब्ध करून द्या. प्रत्येक वस्तीवर, प्रत्येक वस्तीवर एक एक कोटी रुपयाचं सांस्कृतिक भवन बांधले बांधलेत मी. काही गावांना दोन दोन झालेत आता, आहेत ना पैसे आहेत, फक्त त्याला ती मी अनेक ठिकाणी सांगत असतो, त्याला स्वयंपाक करणारे तुमचेच पाहिजे आणि वाढणारे तुमचेच पाहिजे.
नाही तर सुनाने स्वयंपाक केला तर पोरांना थोडे नरम काढून देणार आणि सुनेपर्यंत बाकी हड्डीत राहणार. तसं तुम्हाला तिथं आम्ही स्वयंपाकी आहे, काका स्वयंपाकी आहे, आम्ही सगळं करतो, आम्ही शिजवतो. आणि जर तुम्हाला इथं नाना वाढायला नसतील, गायकवाड साहेब वाढायला नसतील, तर परक्याच्या हाती कसं चालेल तुम्हाला? काय देतील तुम्हाला? ही एक पद्धत कुटुंबच आहे ते. आणि कुटुंब चालवत असताना आर्थिक चणचण ही होत असते, पण तरी सुद्धा नानांचा प्रशासनातला अनुभव आणि आमचा अनुभव असा एकत्र जर केला तर नगर परिषदेला पैशांची कुठंच कमतरता नसते. आणि त्याच्यात दादा आहे, नाव अजित, पण एकच दादा आहे का अजित दादा. जेव्हा नानांनी आता प्रवेश केलाय ना, त्या दिवसापासून आम्हाला वाटायला लागलं का आता नाना दिंडोरीच्या पुढे जाणार, जाणार म्हणजे जाणार, मी सांगतो ना. कारण दादांनी शब्द दिला असेल का मी तुम्हाला मदत करेल, आणि एकदा कबूल केलं, झिरो जरी बजेटमध्ये काही असलं झिरो, तरी वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या वाटेनं का होईना त्या गावाला पैसे दिलेच जातात, याचा मी साक्षीदार आहे, काका साक्षीदार आहे. म्हणूनसाठी आपला जो काही जमिनीचा प्रश्न आहे, सरकारी जमिनीचा प्रश्न आहे घर बांधण्यासाठी किंवा प्रॉपर्टी कार्डाचा तुम्ही जो सांगितला तो, म्हणजे सिटी सर्व्हेचा तुम्ही सांगितला, तर प्रॉपर्टी कार्डाच्या बाबतीत खूप दोन तीन वर्षापासून आम्ही सारखं काम त्या ठिकाणी करतोय. तो प्रश्न पिंपळगावचाच आहे असं नाही, ओव्हरऑल पूर्ण महाराष्ट्रभर जे आपल्या वस्त्या बाहेर झाल्या त्या सरकारी जमिनीवरच त्यावेळेला यांना बिचाऱ्यांना गरज होती, आपल्याला दिल्या मोजून राहा इथं. आता कायदा कायदा आहे, पण आपल्याला अजून कोणी हलवलेलं नाही. पण आमची बाकी एक तुम्हाला शब्द राहील का त्याच्यावर काम सुरू केलंय बऱ्याच दिवसापासून. काही ठिकाणची काही उदाहरणं आणली, काही इस्लामपूरमध्ये, मूर्तिजापूरमध्ये काही अशा फ्लॅट सिस्टीम एक एक माळ्याचं, कारण आपल्या इथं जागा घर बांधायचं ठरलं तर एवढीच जागा आहे, म्हणजे साडेपाच फुटाचा माणूस आडवा झोपू शकत नाही एवढ्याला जागा आहे. तर मग त्याच्याऐवजी आपण एखादी कॉलनी टाईप, जसं पूर्वी अशा जोडून कॉलन्या होत्या पण लोक राहायला गेली नाही, पण आता जर अशा पद्धतीनं म्हाडा जशी बांधते एक माळा आणि दुसरा माळा, तर त्याच्यावर सहज शक्य आहे. आणि बांधल्याची उदाहरणे मी त्या ठिकाणी पाहिलेत. निश्चित त्या पद्धतीनं यांचा घरांचा प्रश्न त्यांच्या नावावर जमीन करून सरकारने मध्यंतरी निर्णय घेतला होता का जमिनी नावावर करायच्या, पण पन्नास टक्के सरकारी रेटच्या पन्नास टक्के पैसे आपण भरायचे. मग आम्ही त्याला थोडासा विरोधही केला होता. तर आमच्या माणसांजवळ एवढे पैसे जर दिले तर त्यांनी वर्षभर खायचं काय, दोन वर्ष त्यांनी खायचं काय, सगळे पैसे तुमचे गव्हर्नमेंटचेच भरायचे. तर आपण एवढ्या मोठमोठ्या जमिनी मोठमोठ्या संस्थांना जर देतो तर आमच्या लोकांना त्या जमिनी तुम्हाला द्यायला का त्या आजही त्यांच्याच ताब्यात आहे. केंद्र सरकार फॉरेस्टची जमीन देतं, शेतीला देतं, तर महाराष्ट्राने महाराष्ट्राची जमीन, महसूलची जमीन, गायरानाची जमीन, का जिथं आता त्याला गायरान नाव आहे तर तेव्हा खंडीभर गाई राहायच्या, आता एकच गाय ती वट्यावर राहते. काय गायरानाची गरज आहे? आणि मग त्या जागा सगळ्याच ज्या काही व्यापल्यात, जिथं जिथं रहिवास आहे किंवा जिथं पडून असतील गायरानाच्या जागा, त्या जागेवर सुद्धा घरं बांधण्याची परवानगी द्या. मी तरी स्वतः सांगत असतो, आमच्या तुम्ही आमच्याच इकडचे आहेत नाही तरी तुम्ही विचारा मागच्या दोन दोन पिढ्यांचं. तुम्हाला जर विचारलं तुम्ही गुंबाडे कुठले तर आमच्याच इकडचे सांगाल, वाघमारे कुठले तर सुरगाण्याचेच सांगाल. असे सगळे तिकडून इकडं स्थलांतरित होऊन आलात, पण आपल्या इकडं गायरानं मोठ्या प्रमाणात आहेत. आम्ही नाना आताही गायरानावर घरं बांधायला, बेघरं बांधायला देतो म्हणजे देतो. फॉरेस्टवर वनपट्टा मिळालाय दोन गुंठ्याचा, दोन गुंठ्याचा, तर त्याच्या ताब्यात आहे आठ एकर. आम्ही आताही त्याला सांगतो घरं बांधा, बांधतात. आज न उद्या तुमच्या नावावर होतील याची मी तुम्हाला खात्री देतो शंभर टक्के. आणि ती निवड पिंपळगावचीच नाही, कारण ते धोरण ठरेल, ते महाराष्ट्र राज्याचं ठरेल आणि मग ते करून देईल तेव्हा खरा नेता मी आदिवासीचा करून देईल, तुम्हाला शब्द देतो. माझी विनंती आहे, खूप बोलण्यासारखं आहे, पण पुढे मला वाटतं कुठंतरी एक कार्यक्रम घेतला आहे. एकाच जागेवर मी म्हणत होतो दीपक भाऊ, एकाच जागेवर बोलवा ना सगळ्यांना मस्तपैकी, पण सगळेच येणार नाही म्हणून उशीरही होतो. तर दोन तारीख आहे, निशाणी घड्याळ आहे, काही नवी निशाणी नाही. माणसं नाना नवीन आहेत आपल्या, नाही ना, त्यांना नाना नवीन नाही, पण नानाची निशाणी पहिली दुसरी होती, आता आपली घड्याळ आहे. त्याच्यामुळं घड्याळ दिसलं का बटन दाबायचं, घड्याळ दिसलं का बटन दाबायचं, हे दीपक भाऊचं म्हणणं आहे ना. पार घड्याळाचं ते हे असेल ना बटन, सुरगाण्यासारखं काळं झालं पाहिजे. सुरगाण्याचं माहित आहे का तुम्हाला? सीपीएम एकदा उभं राहिलं का सीपीएम सीपीएम ते पार चुळचुळ होऊन जात असेल ते बटन. फक्त घड्याळ घड्याळ, तिन्ही घड्याळ काय आपल्याला नवीन नाही. चांगल्या मतांना त्या ठिकाणी निवडून द्या. मलाही सांगता येईल का बाबा मी स्वतः जाऊन त्यांना आश्वासित केलंय का ह्या ह्या पद्धतीनं दादा निधी देतील, आम्ही मदत करू, काका मदत करतील, आणि त्या पद्धतीनं बहुसंख्य मतांनी त्या ठिकाणी निवडून आणा. फक्त विनंती एक राहील, शेवटच्या दिवशी सगळ्यांनी मताला जा बाबा.
सगळ्यांनी मताला जा. बऱ्याच वेळा आपल्याला मनात भरपूर राहतं, पण काही ना काही कारण काढून आणि वेळ जातो आणि शेवटच्या टप्प्यात मतांची संधी हुकते आणि मग ते मतं ही निर्णायक असतात. माझी तरुणांना सगळ्यांना विनंती राहील, आपण जसं भास्कर नानाचा पॅनल असायचा ग्रामपंचायतमध्ये, पार रिक्षा टुक्षा लावून इकडं तिकडं का होईना सगळ्यांना नेत होतो. आता तर नानाला अजून थोडं मोठं करायचं आहे आपल्याला. त्या पद्धतीनं सगळ्यांनी मताला जाऊन मतदान करा अशी मी विनंती करतो. खूप सारं केलेलं, मग लाडक्या बहिणी असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, तुमच्या फुकट धान्याचे असतील किंवा शिक्षणाच्या योजना खूप चांगल्या पद्धतीच्या आपल्याला केल्यात, त्याचा सगळ्यांचा पुन्हा भरीव अशी मदत वाढ कशी करता येईल त्या दृष्टीनं त्या ठिकाणी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. त्या ठिकाणी गायकवाड साहेबांचं सांगताना मी खासदार साहेबां खासदार ताईंचा परिचय आणि नमस्कार किंवा विनंती करायला आपल्याला सांगितली का तुम्हाला देव भरून पुरून पावलाय, काका आहे, नाना आहे आणि बरा वाईट मी आहे. त्याच्यापेक्षा खासदार ताई भास्करराव भगरे साहेब आपले खासदार, त्यांचे हे सख्खे मेहुणे आहेत. तुम्हाला माहित असेल ना? माहित आहे ना? मग कोणत्या बाजूने तुम्हाला सगळ्या बाजूनीच निवळ भरूनच आलंय ना. त्याचा फक्त आता आपण लाभ घ्यायचा आहे. अनेक येतील, कुणी काहीही सांगेल, पण चार वर्ष बाकी दिलीप काकांनी तिथं आहे, चार वर्ष. मग तुम्ही सांगा, चार वर्षात आमच्या हातात आहेच ना. त्याच्यानं तुम्ही चिंता करू नका. निश्चित तुमचे जे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी मार्गी लावण्याचं मी या ठिकाणी खात्री देतो. आणि आपण मला मला तुम्ही जसं आदिवासी नेता म्हणता ना, तर मला पिचड साहेब सांगून गेले का काही कर, आता तुझाही सगळा लेकरं बकरं सगळी कामाला लागले, पण माझ्या पक्षात मी गेल्यानंतर शंभर टक्के ह्या समाजाचं तू दायित्व पत्करायचं, ते दायित्व मी शपथेवर कबूल केलंय, ते पूर्ण करण्यासाठी म्हणून गायकवाड साहेबांनी त्यांच्या सर्व टीमला त्या ठिकाणी निवडून द्यायला अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपले सगळ्यांचे आभार मानून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.